दिनांक सतरा फेब्रुवारीच्या रात्री शहादा शहरातील डोंगरगाव रोडवर घडलेल्या हिट अँड रनच्या थरारक प्रकरणात मायलेकरांचा बळी गेला होता. सदर प्रकरणी मयताच्या नातेवाईकांनी आरोपी आदित्य उचित पाटील यास अटक होत नाही तो पावे तो शव ताब्यात घेणार नाही अशी भूमिका घेतल्याने पोलिसांनी तातडीने सूत्रे फिरवून आरोपी आदित्य यास अटक केली होती. त्यानंतर त्यास दिनांक एकोणावीस फेब्रुवारी रोजी कोर्टात हजर केले असता न्यायालयाने त्यास एक दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. भारतीय न्याय संहितेची कलम एकशे पाच समाविष्ट करण्यात आल्याने आरोपीची तातडीने सुटका होणे अशक्य आहे, कारण कलम एकशे पाच अंतर्गत त्यास जामिनाकरिता सत्र न्यायालयात जावे लागणार आहे. त्यातच चर्मकार समाजातर्फे आरोपींच्या जामीन अर्जास न्यायालयात विरोध करण्यासाठी स्वतंत्र वकील देण्याची भूमिका घेतली जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. Prashna Chinha News network, Shahada.